नमस्कार. ब्रिटिश राजवटीने भारताचा नकाशाच नाही तर नशीबही बदलून टाकलं. ही कहाणी खूप मोठी आणि तशीच गुंतागुंतीची आहे. चला तर मग हा सगळा प्रवास कसा होता आणि या राजवटीने भारतावर नेमके काय परिणाम केले हे सोप्या भाषेत समजून घेऊया. सुरुवात करूया या एका मूलभूत प्रश्नाने. जे इंग्रज फक्त आणि फक्त व्यापार करायला आले होते, ते पाहता पाहता या अथांग देशाचे शासक कसे बनले? या प्रश्नाच्या उत्तरातच अनेक गोष्टी दडलेल्या आहेत.
या सगळ्याचा पाया होता त्यांची लष्करी ताकद आणि त्याहूनही जास्त त्यांची राजकीय रणनीती. इंग्रजांनी सत्ता मिळवण्यासाठी खरं तर सगळ्या मार्गांचा वापर केला. साम, दाम, दंड, भेद. आणि या मार्गात त्यांच्यासमोर सगळ्यात मोठा अडथळा होता त्यावेळेची सर्वात बलाढ्य सत्ता, मराठा साम्राज्य.
इंग्रजांचं सुरुवातीचं लक्ष होतं मुंबई आणि त्याच्या आजूबाजूचा प्रदेश. का? कारण व्यापारासाठी हे एक महत्त्वाचं केंद्र होतं. पण या संपूर्ण प्रदेशावर मराठ्यांची मजबूत पकड होती. त्यामुळे संघर्ष तर होणार हे निश्चित होतं.
आणि इंग्रज अशाच एका संधीची वाट बघत होते, जी त्यांना मिळाली मराठ्यांच्याच अंतर्गत वादामधून. थोरले माधवराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर त्यांचे काका रघुनाथराव यांना पेशवेपद हवं होतं आणि त्यासाठी त्यांनी थेट इंग्रजांची मदत मागितली. ही तर इंग्रजांसाठी आयती संधी चालून आली होती मराठ्यांच्या राजकारणात प्रवेश करण्याची.
आणि इथूनच सुरू झाला इंग्रज मराठा युद्धांचा एक लांबलचक अध्याय. पहिलं युद्ध 1774मध्ये सुरू झालं. त्यावेळी मराठ्यांनी एकजूट दाखवली आणि इंग्रजांना हरवलं. सालबाईच्या तहाने हे युद्ध संपलं. पण मग 1802मध्ये दुसरा बाजीराव पेशवा यांनी वसईचा तह स्वीकारला. ही एक मोठी ऐतिहासिक चूक ठरली. आणि अखेरीस 1818मध्ये तिसऱ्या युद्धात शरणागती पत्करल्यानंतर पेशवाईचा सूर्य कायमचा मावळला.
आता ही तैनाती फौज म्हणजे नेमकं काय होतं? ही लॉर्ड वेलेस्लीने 1798मध्ये आणलेली एक अत्यंत धूर्त योजना होती. वरवर पाहता भारतीय राज्यांना लष्करी संरक्षण देण्याचा हा प्रस्ताव होता, पण प्रत्यक्षात त्यांचं स्वातंत्र्य हळूहळू हिरावून घेण्याचा हा एक सापळा होता. याच्या अटीच बघा किती विचित्र होत्या. भारतीय राजांनी आपल्याच राज्यात इंग्रजांचं लष्कर ठेवायचं आणि त्याचा प्रचंड खर्चही त्यांनीच उचलायचा. हा खर्च रोख पैशात द्या किंवा मग आपल्या राज्याचा एखादा तुकडा तोडून द्या. एवढंच नाही तर इतर कोणत्याही राज्याशी बोलायचं असेल तर ते फक्त इंग्रजांच्या माध्यमातूनच. म्हणजे राजा फक्त नावापुरता उरला, बाकी सगळा कारभार इंग्रजांच्या हातात गेला.
आता जिंकलेले प्रदेश ताब्यात ठेवायचे कसे आणि तिथला कारभार कसा चालवायचा, यासाठी इंग्रजांनी एक मजबूत प्रशासकीय यंत्रणा उभी केली, जिला अनेकदा पोलादी चौकट किंवा स्टील फ्रेम असं म्हटलं जातं.
या प्रशासनाचे चार मुख्य खांब होते: मुलकी नोकरशाही, लष्कर, पोलीस दल आणि न्यायव्यवस्था. ह्या चार खांबांवर त्यांनी संपूर्ण भारतावर आपली पकड मजबूत केली. चला, प्रत्येक खांबाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. लॉर्ड कॉर्नवॉलिसने मुलकी नोकरशाहीची पायाभरणी केली. त्याने प्रशासनाच्या सोयीसाठी जिल्ह्यांची रचना केली आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी नेमला. या मोठ्या अधिकाऱ्यांची निवड ICS म्हणजे इंडियन सिव्हिल सर्व्हिस या अत्यंत अवघड स्पर्धा परीक्षांमधून व्हायची. इंग्रजांनी एक खूप महत्वाचं तत्व आणलं, कायदासमोर सर्व समान. ऐकायला किती छान वाटतं, हो ना? पण इथेच एक मेख होती. युरोपियन लोकांसाठी मात्र वेगळी न्यायालय आणि वेगळे कायदे होते. म्हणजे ही समानता फक्त भारतीयांसाठी होती, इंग्रजांसाठी नाही. पण विचार करा, एवढं मोठं प्रशासन, लष्कर आणि ही सगळी व्यवस्था चालवण्यासाठी पैसा कुठून येणार होता? याचं उत्तर आहे त्यांच्या आर्थिक धोरणांमध्ये. ही धोरणच होती ब्रिटिश साम्राज्याचं खरं इंजिन, ज्याचं एकच काम होतं, भारताची संपत्ती इंग्लंडकडे वळवणं.
त्यांनी जमीन महसुलाच्या पद्धतीत आमूलाग्र बदल केले. आता जमिनीच्या क्षेत्रानुसार शेतसारा ठरवला गेला आणि तो रोख रकमेत आणि ठराविक वेळेच्या आतच भरावा लागायचा.
याचे परिणाम भारतीय शेतकऱ्यांसाठी खूपच भयंकर ठरले. वेळेवर सारा भरला नाही की त्यांची जमीन सरळ जप्त व्हायची. यामुळे शेतकरी सावकारांच्या कर्जाच्या विळख्यात अडकत गेले आणि त्यांचं प्रचंड शोषण झालं. एवढ्यावरच ते थांबले नाहीत. त्यांनी शेतीचं व्यापारीकरण केलं. म्हणजे शेतकऱ्यांवर एक प्रकारे सक्तीच केली गेली की त्यांनी अन्नधान्यांऐवजी कापूस, नीळ, चहा यांसारखी नगवी पिकं घ्यावीत. का? कारण हाच कच्चा माल इंग्लंडमधील कारखान्यांना हवा होता. या सगळ्याचा थेट परिणाम भारताच्या उद्योगांवर झाला. ही एक दोनधारी तलवार होती. एकीकडे भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर जबर कर लावले, ज्यामुळे आपले पारंपरिक उद्योग आणि कुशल कारागीर देशोधडीला लागले आणि दुसरीकडे इंग्लंडच्या कारखान्यात बनलेला स्वस्त माल जवळजवळ शून्य करात भारतात आणला गेला.
पण अशा प्रतिकूल परिस्थितीतही काही भारतीय उद्योजकांनी हार मानली नाही. 1854मध्ये कावसजी नानाभॉय दावर यांनी मुंबईत पहिली कापडगिरणी सुरू केली आणि मग 1907मध्ये जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर येथे पोलाद निर्मितीचा कारखाना उभारून भारताच्या आधुनिक औद्योगिक युगाची पायाभरणी केली.
ब्रिटिशांनी फक्त राजकीय आणि आर्थिक बदल नाही केले, त्यांनी एक असं जाळं विणलं ज्याचे सामाजिक परिणाम खूप दूरगामी आणि काही वेळा अनपेक्षित होते. चला, आता त्याबद्दल बोलूया.
इंग्रजांनी भारतात रेल्वे, तारायंत्र आणि पोस्टासारख्या आधुनिक सुविधा आणल्या. 1853मध्ये मुंबई ते ठाणे दरम्यान पहिली आगगाडी धावली. त्यांचा हेतू अगदी स्पष्ट होता, व्यापार वाढवणं आणि प्रशासनावर आपली पकड आणखी घट्ट करणं.
पण गंमत बघा, झालं काहीतरी वेगळंच. ज्या रेल्वेने देश प्रशासनासाठी जोडायचा होता, त्याच रेल्वेने देशाच्या लोकांना ना मनाने जोडलं. वेगवेगळ्या प्रांतांतील लोक एकमेकांना भेटू लागले, बोलू लागले आणि यातूनच नकळतपणे एक राष्ट्रीयत्वाची भावना जन्माला आली. याचबरोबर पाश्चात्य शिक्षणामुळे मानवतावाद, लोकशाही, राष्ट्रवाद यांसारखी नवी मूल्य भारतात आली. शिकलेल्या भारतीयांना आपल्याच इतिहासाकडे, आपल्या परंपरांकडे नव्या नजरेनं पाहण्याची प्रेरणा मिळाली. आणि याच काळात लॉर्ड विल्यम बेंटेकसारख्या काही अधिकाऱ्यांनी सतीबंदीसारखे महत्त्वाचे सामाजिक सुधारणांचे कायदेही केले.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर शेवटी प्रश्न तोच उरतो. ब्रिटिश राजवट भारतासाठी एक वरदान होती की एक शाप? त्यांनी भारताचं आधुनिकीकरण केलं की फक्त शोषण, की मग या दोन्ही गोष्टी एकाच नाण्याच्या दोन बाजू होत्या? यावर विचार करायला हवा.